साताऱ्याच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरची आत्महत्या, पीएसआयनं बलात्कार केल्याचा आरोप, हातावर लिहिली सुसाईड नोट, महिला आयोगाकडून कारवाईच्या सूचना. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्येची मुख्यमंत्र्यांनी घेतली गंभीर दखल, संबंधित पोलिसांना तत्काळ निलंबित करण्याचे आदेश, आरोपींवर कठोर कारवाई करण्याचेही आदेश. संशयापायी जीवनाचा अंत, प्रेयसीवर संशय असल्यानं प्रियकराचा प्रेयसीसह स्वतःवर चाकू हल्ला, हल्ल्यात दोघांचाही मृत्यू. मुंबईच्या काळाचौकी परिसरातील थरारक घटना. रायरेश्वर किल्ल्याच्या परिसरामध्ये परप्रांतीयांची दारू पार्टी, ट्रेकिंगसाठी जात असताना शिवप्रेमींना परप्रांतीय पार्टी करताना आढळले. शिवप्रेमींकडून दारू पार्टी करणाऱ्यांना चोप. मुरलीधर मोहोळ पुण्याचे महापौर असताना बिल्डरची कार वापरायचे रवींद्र धंगेकरांचा नवा आरोप. कोथरूडच्या बडेकर बिल्डरची गाडी वापरल्याचा धंगेकरांचा दावा, तर सरकारी गाडी न वापरणारा मी पहिला महापौर, मोहोळ यांचं प्रत्युत्तर. बेईमानी केल्यास पाच वर्ष दरवाजे बंद करणार, चंद्रशेखर बावनकुळेंनी कार्यकर्त्यांना भरला सज्जड दम. तुम्हाला काय वाटतं, तुमचे व्हॉट्सअप सर्व्हिलन्सवर नाहीये, कोण काय करतं आम्हाला माहितीये, बावनकुळेंचं वक्तव्य. राजभवनात मोदीज मिशन पुस्तकाचं प्रकाशन, तर एकविसावं शतक हे मोदींच्या नावाने ओळखलं जाईल. प्रकाशनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया, तर यातील काही भाग शाळेतील पुस्तकात असावा, शिंदेंचं विधान. पुणे पोलिसांनी जप्त केली गुंड निलेश घायवळची स्कॉर्पिओ. अहिल्यानगरच्या जामखेड खर्डा येथे उसात लपवून ठेवली होती गाडी. राजाराम बापू पाटील कारखान्यावर लावलेला फलक काही तासातच हटवला. जतमधील राजाराम बापू पाटील कारखान्यावर अज्ञातांनी लावला होता राजे विजयसिंह डफळे यांच्या नावाचा फलक. संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीचं आर एस एस विरोधात आंदोलन. पोलिसांमार्फत आर एस एसला संविधान भेट देऊन केला निषेध. कॉलेज बाहेर आर एस एस नोंदणीला वंचितचा विरोध. सोमवारी होणाऱ्या ठाकरेंच्या निर्धार मेळाव्यात आदित्य ठाकरे फोडणार बोगस वोटिंग बॉम्ब. राहुल गांधींप्रमाणे सादरीकरण करत मांडणार महत्त्वाचे मुद्दे. वरळी डोममध्ये होणार भव्य मेळावा.